महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या विदर्भ न्यूज माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. विदर्भ न्यूज माझा, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये ईव्हीएम मध्ये बिघाड, मतदानाला उशीर. दिग्रसमध्ये दुपारी बारा वाजेपर्यंत पस्तीस टक्केच्या जवळपास मतदान. दिग्रस शहरातील प्रभाग क्रमांक दहा मधील निवडणूक प्रक्रियेला सकाळी अनपेक्षित अडथळा निर्माण झाला. मतदान केंद्र क्रमांक दोन आणि तीन येथे ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं मतदानाला अर्ध्या तासांपेक्षा जास्त उशीर झाला. तांत्रिक कर्मचारी आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी तातडीनं परिस्थिती हाताळत मशीन दुरुस्ती करून मतदान पुन्हा सुरू केले. मतदान सुरू होण्यापूर्वीच मतदान केंद्र दहावर मतदारांची मोठी गर्दी जमा झाली होती. मतदान प्रक्रिया उशिरानं सुरुवात झाली असली तरी मतदारांचा उत्साह मात्र कमी झाला नाही. त्यासह दिग्रस शहरातील एक ते बारा प्रभागांमध्येही मतदारांनी उत्साहपूर्ण प्रतिसाद देत रांगेत उभे राहून शांततेत मतदान केले. दुपारी बारा वाजेपर्यंत पस्तीस टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून सर्व मतदान केंद्रांवर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय.